नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. हिंगोली शहरात आमदार संतोष बांगर आणि माजी आमदार भाऊसाहेब पाटील गोरेगावकर यांच्या उपस्थितीत भव्य शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. शहरातील मुख्य रस्त्यांवरून रॅली काढत नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांच्या वहिनी रेखा श्रीराम बांगर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्यासह अकरा प्रभागांसाठी चौतीस उमेदवारांनी देखील आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. याबाबतीत बोलताना शिवसेना शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर नेमकं काय म्हणाले पाहूयात.
शिवसेनेला आव्हान नसतं. शिवसेना आणि जनता ही तुम्हाला सांगतो एकत्र आहे. माझ्या या हिंगोली शहरातल्या माझ्या संपूर्ण शिवसैनिक आणि माझ्या सर्व मायबाप जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे. आज उमेदवारी अर्ज आम्ही भरलाय आणि येणाऱ्या तीन तारखेला विजय हा शिवसेनेचा राहणार आहे.
तुम्हाला आशा आहे का? कारण मित्र पक्षांकडून युती होण्याची आशा अजून आहे, तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की आशा कुणाची आहे आणि कुणाची नाही मला माहीत नाही, पण माझी जी आशा आहे ते माझे शिवसैनिक आहेत, माझे शिवसेनेचे उमेदवार आहेत आणि त्यांची आशाची पूर्णता मला वाटते की आज आम्ही फॉर्म भरून केलेली आहे.
मित्र पक्षाला काय साथ घालणार आहे? कारण तुम्ही तर उमेदवारी भरली.
काय मित्र पक्षाला काय साथ करणार आहे? मित्र पक्षाला एवढं सांगायचं, मैत्रीपूर्ण लढत लढूया, हसत खेळत गुन्हा गोविंदाने या ठिकाणी लोकांच्या समोर जाऊया. माझ्या मायबाप जनता तुम्हाला सांगतो की ज्याचं काम चांगलं असेल त्याला भरभरून या ठिकाणी आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत.
लढत तर मैत्रीपूर्ण सांगताय, परंतु टीका करताना एकही संधी सोडली जात नाही.
मला असं वाटतं की संतोष बांगरनं आतापर्यंतही कुणावरही टीका केली नाही आणि विरोधकाला कुणाला जर ती टीका लागत असेल तर मला वाटतं त्याचा पर्याय हा संतोष बांगर नाही.
चलो, हे कुणाचं?
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.